राधानगरी विधानसभा मतदारसंघातील एकही दिव्यांग व्यक्ती शासनाच्या योजनेपासून वंचित राहणार नाही, त्यासाठी अधिकाऱ्यांनी मनापासून काम करावं. तालुक्यात 4500 दिव्यांग आहेत, या सर्वांना शासकीय योजनेचा लाभ मिळेपर्यंत पाठपुरावा करणार, अशी ग्वाही आमदार प्रकाश आबिटकर यांनी दिली. नरतवडे इथं शासन आपल्या दारी या कार्यक्रमात ते बोलत होते. राधानगरी पंचायत समितीच्या वतीनं शासन आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांचा मेळावा, पात्र लाभार्थ्यांना साहित्य वाटप, रमाई आवास, मोदी आवास योजनेतून मंजूर लाभार्थ्यांना प्रमाणपत्र वाटप असा कार्यक्रम पार पडला. आमदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. संजय गांधी योजनेतील 64 लाभार्थी, 180 अपंगांना व्हीलचेअर, 3 चाकी सायकल अँड स्टिक, अंधकाठी असं साहित्य वाटप करण्यात आलं. सर्व दिव्यांगांना शासकीय योजनेचा लाभ मिळावा यासाठी सर्व प्रकारचा पाठपुरावा करणार आहोत. तालुक्यातील सर्व घरकुल लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी 5 ब्रास वाळू, 2 ब्रास मुरुम तहसीलदारांनी मोफत द्यावा. डोंगरी भागातील घरकुल मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना 10% प्रमाणे 18,735 रुपये तातडीनं द्यावेत, अशा सूचना आमदार प्रकाश आबिटकर यांनी गटविकास अधिकाऱ्यांना दिल्या. तसंच इंदिरा आणि रमाई आवास योजनेच्या माध्यमातून 2000 घरकुल आणि मोदी आवास योजनेतून 2000 घरकुलं मंजूर करण्यासाठी गटविकास अधिकारी आणि ग्रामसेवक तसंच सरपंच यांनी जास्तीत जास्त प्रयत्न करावेत. जी ग्रामपंचायत अधिक लाभार्थ्यांची नोंद करेल त्या ग्रामपंचायतीला आमदार फंडातून 25 लाख रुपये बक्षीस म्हणून देणार असल्याचं आमदार आबिटकर यांनी सांगितलं. यावेळी गटविकास अधिकारी संदीप भंडारे, उपअभियंता सुरेश खैरे, बाबा कराड, आरोग्य अधिकारी राजेंद्र शेट्टी, अरुण जाधव, राजू वाडेकर, आनंदा शिंदे, प्रभाकर पाटील, शामराव भावके, दयानंद कांबळे यांच्यासह विविध गावातील सरपंच, अपंग बांधव उपस्थित होते.